नमस्कार विद्यार्थी आणि पालकांनो, JawaharNavodayaVidyalaya या संदर्भात तुम्हाला जर एक्झाम द्यायची असेल तर ह्या एक्झामची पद्धत कशी असते. ही एक्झाम तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता, इंग्लिश किंवा हिंदीत पण देऊ शकता. यामध्ये 3 सब्जेक्ट असतात. एक लँग्वेजचा आहे, कोणताही तुम्ही मराठी पण घेऊ शकता, जो की 20 प्रश्नासाठी असतो. बुद्धिमापन चाचणी 40 प्रश्न असतात आणि गणिताचे 20 प्रश्न असतात. असे 40, 20, 20, 60, 80 प्रश्न तुम्हाला असणार आहे, प्रत्येकी 1.25 मार्काला, म्हणजे 80 प्रश्न 100 मार्कांसाठी असणार आहे. आणि 2 तासामध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पेपर आहे, MCQ असतो. एक प्रश्न 4 ऑप्शन, एक निवडायचा आहे, याला निगेटिव्ह मार्किंग नसते. पूर्ण भारतामध्ये एकाच दिवशी ही एक्झाम होत असते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही एक्झाम 80 सीटसाठी घेतली जाते. सो तुम्ही जर तयारी करत असाल तर ह्या 3 विषयांची तयारी इग्नाइट अकॅडमीबरोबर करा. नक्कीच तुमचा स्कोर चांगला येईल, वाढेल आणि तुमचं सिलेक्शन नवोदयमध्ये होईल.